ओम श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रय नमः. अध्याय-19. गोरक्ष मारुती व श्रीराम. गोरक्ष देशामागून देश ओलांडीत प्रवास करत स्त्री राज्याजवळ आला तेव्हा कलिंगा नावाच्या एका नर्तिकेसह काही नर्तिका त्या राज्यात नाच करून पैसे मिळविण्यासाठी जात होत्या. गोरक्षाने विचारले, मला गायन वादन चांगले येते. मी तुमचा साथीदार म्हणून येऊ का? त्या स्त्रियांनी त्याच्या कलेची परीक्षा घेतली. जेव्हा तो भस्म मंत्रून गायन व वादन करू लागला तेव्हा भोवतालचे वृक्ष व दगडही गाऊ लागले. तो चमत्कार पाहून कलिंगेने त्याला बरोबर घेण्याचे ठरविले. स्त्रीराज्याच्या नियमाप्रमाणे त्याला पुरुषवेशात आत जाता येणार नव्हते. कुरवडा असे खोटे नाव धारण करून व स्त्रीवेष धारण करून त्याने साथ करण्यास आत जावे असे ठरवले. स्त्रीराज्यात पुरुष आल्यास तो मरेल म्हणून कलिंगेने ही युक्ती सांगितली. मारुतीच्या भुभुकाराने तेथील स्त्रियांना गर्भ राहते असे ती म्हणाली. गोरक्ष म्हणाला, तुम्ही घाबरू नका. हनुमंतापेक्षा माझे योग बल जास्त आहे. मी वैरागी आहे. मला पैसा नको. दोनदा दोन वेळचे जेवायला मिळाले तरी पुरेल. मी तुमच्याबरोबर येतो. गोरक्षाने सीमेवर वज्रास्त्र, मोहनास्त्र, परसास्त्र व नागास्त्र यांचा उपयोग करून ठेवला. सर्वजण चिन्नापट्टण या गावात जाऊन त्या रात्री राहिले. मारुती रात्री आला तोच सीमेवर वज्रास्त्र त्याच्या अंगावर आदळले. तो खाली पडला तेव्हा परसास्त्राने भूमीला चिकटून राहिला. मोहनास्त्रामुळे त्याला कार्याचा विसर पडला आणि नागास्त्रामुळे हातापायांना विळखा पडून तो कासावीस झाला. मारुतीने स्वतःला सोडविण्यासाठी रामाचा धावा केला तेव्हा भक्तमोचन करण्यासाठी श्रीराम स्वतः तेथे आले व त्यांनी इंद्रास्त्राने, विष्णुअस्त्राने व गरुडास्त्राने अनुक्रमे वज्र, मोहन व नाग या अस्त्रांचा प्रतिकार केला व विभक्तास्त्राने मारुतीला भूमीपासून सोडविले. रामांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की हरिनारायण गोरक्षरूपाने स्त्रीराज्यात आला आहे. स्त्रीवेषात तो या राज्यात चिन्नापट्टण गावात राहत आहे. त्याने मारुतीला ते सांगितले. तेव्हा हा आता मच्छिंद्राला परत घेऊन जाईल, ते आपण टाळले पाहिजे. आपण मधुर वचनांनी गोरक्षाचे मन वळवावे अशी मारुतीने विनंती केली. श्रीरामाने त्याप्रमाणे करण्याचे ठरविले. श्रीराम व मारुती विद्वान शास्त्रज्ञ ब्राह्मणाच्या रूपात चिन्नापट्टण गावात गोरक्ष राहत होता तेथे गेले. तो ध्यानमग्न होता. मच्छिंद्राचे स्मरण करत होता. मच्छिंद्राचे स्मरण करीत आनंदाने डोलत होता. दोघेजण त्याच्या समोर आले. श्रीरामाने प्रथम गोरक्षाची सद्गुणाबद्दल प्रशंसा केली. गोरक्ष म्हणाला, मी वैरागी, तुम्ही मला एवढे गुण चिकटवता. मी आपले कोणते कार्य करू सांगा. तुम्ही माझी एवढी स्तुती करता, त्याबद्दल तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. श्रीराम म्हणाले, तसे काम मोठेसे नाही. आम्ही सांगू खरे, पण आपण करायला हवे. आम्ही याचक ब्राह्मण तुमच्याजवळ याचनाच करायला आलो आहोत. आपण करीन असे वचन द्या. गोरक्ष मनातच तऱ्हेने तर्क करू लागला. तो लगेच विचार करू लागला, ज्या स्त्री राज्यात पुरुष येऊ शकत नाहीत तेथे अपरात्री हे ब्राह्मण निर्भयपणे वावरतात. याचा अर्थ असा की हे प्रत्यक्ष महादेव, विष्णू, ब्रह्मदेव यांपैकी असतील. माझे काम मच्छिंद्राशी आहे. यांच्याबद्दल काहीही मान्य न करता अन्य काहीही मान्य करूया. तो उघड म्हणाला, जेथे पुरुष माणूस आला तर जगत नाही.
जिवंत राहत नाही. तुम्ही आलात म्हणजे तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी कोणीतरी असणार. अशा तुम्हाला मी वैराग्य काय देणार, वचन तरी काय देणार? असे म्हणून त्याने नम्रपणे त्यांना नमस्कार केला. याचा परिणाम असा झाला की श्रीराम व मारुती यांनी आपले खरे रूप प्रकट केले व म्हणाले, गोरक्षा, मैनाकिनीने मारुतीकडून अभिवचन म्हणून मच्छिंद्राला मागून घेतले आहे. तू इथे आला आहेस, पण त्याला परत नेऊ नये अशी हनुमंताची इच्छा आहे. याचा तू विचार कर. यावर गोरक्ष म्हणाला, यांच्यासारख्या श्रेष्ठ अद्वितीय महात्म्याने संसारात गुंतून पडावे व जगद उद्धाराचे कार्य करायचे सोडून द्यावे हे योग्य नाही. मी मच्छिंद्रनाथांना घेऊन जाणारच, मग कोणीही आड येवो. यावर मारुतीला राग आला, पण दोघांनी मुळीच भांडू नये असे श्रीरामांनी सांगितले. गोरक्षाने आपण मारुतीला अस्त्रांनी बद्ध केले व त्याला मुक्त करण्यासाठी प्रत्यक्ष श्रीरामांना यावे लागले याबद्दल वारंवार श्रीरामाची क्षमा मागितली. त्याला आलिंगन देऊन श्रीराम निघून गेले. फलश्रुती: या 19व्या अध्यायाच्या पठणाने मोक्ष मार्ग खुला होईल.